एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड अहंकाराची लंकारपणाची थात होती साडेतीन वर्षापूर्वी हे आपण सगळ्यांनी मदत केलं आहे त्याच्यामुळे तो उल्लेख देवेंद्रजी फडणवीस लोकांमध्ये वाद होते असे काही लोक तुम्ही पाहत आहेत पण दोघेही राजकीय परिस्थिती आहे कालच माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शिंदेसाहेबांना दिली आणि परवा शिंदेसाहेबांनी साहेबांनी पद्धतीची भूमिका केली त्याच्यामुळे अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही संजय सिद्धांत काल मानलेला होता मग चुका चिटकाची विषापना युतीच्या नेते नेतृत्वावरती आश्रिया आज उमेदवारांच्या पक्षानं संपूर्ण आहे रोहिणी तरी वानखेडे नगराचे उमेदवार आहेत आमच्या पॅनलमध्ये शिवसेनेचे धनक्षपणाचे उमेदवार आहेत आणि भाजपाचे देखील उमेदवार आहेत त्याच्यामुळे या कुंडा नगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्र येऊन लढते त्याच्यामुळे इथं एक संघपणानं आमचा नगराध्यक्ष निवडून येईल याची मला पूर्ण खात्री आहे महायुतीच्या नेत्याने एक वेगळ्या अशी टीका करावी हा प्रश्न महायुतीच्या नेत्याने एका व्यक्तीबद्दल टीका करत असताना आपण राज्यामध्ये सत्तेमध्ये आहोत आणि देशामध्ये सत्तेमध्ये आहोत त्याचं भाग ठेवावं असे निर्देश स्वतः आमच्या पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी दिले आहेत आणि भाजपाला देऊन मुंबई गुलाबराव पाटील साहेब काय नक्की भाषण न कोणती गुलाबराव पाटील हे आम्हाला सगळ्यांना ज्येष्ठ आहे ते कुठेही कॉन्ट्रोवर्सी होईल असं गुलाबराव पाटील नाही नगरविकास खाता आमच्याकडे आहे याचा अर्थ की आमच्या पक्षाकडे आहे आणि माल याचा अर्थ विकासाचा निधी असेल तर ईम्हे मुंबईसह इम्हेम आर मुलांना जोडण्याचा प्रयत्न केला शिकते ट्विट केली निवडणूक आली मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आली हा एक अलिखित अजेंडा असतो की काही लोकांनी मुंबई ही महाराष्ट्रापासून जोडण्याचं राजकारण सुरू आहे असं सांगून मुंबईकरांच्या भावनेला हात घालायचा मी आज माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा एक शिवसैनिक म्हणून एक मंत्री म्हणून सांगतो की कुठचाही मायसाला मुंबईला महाराष्ट्रापासून करू शकत नाही करणार नाही महायुक्तांची ती भूमिकाच असू शकत नाही केंद्र सरकारची ती भूमिका असू शकत नाही परंतु बीएमसीची निवडणूक लागली याची आता चाहूल आम्हाला लागली कारण अशी माहिती सुद्धा आर एस एस देशभक्तीवर आधारित असणारी एक संघटना आहे आर एस एस संघटनेनं कायमस्वरूपी देशाचं आणि सर देशातील सर्व जाती धर्मातील लोकांचं भलं आहे त्याच्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं योग्य हो नाही कारण आर एस एसच्या उशीतनं अनेक कार्यकर्ते हे निर्माण झालेले देश सेवा करत आहेत देशभक्ती करत आहेत त्याच्यामुळे देशभक्तीनं प्रेरित असलेल्या संघटनेवर आक्षेप घेणं हे फार चुकीचं हे झालं ते दे दे तीन दिवसापूर्वी बोलले हे आता तीन दिवसापूर्वी झालं खुलासे पण झाले आता परत